काल आम्ही ज्या ठिकाणी धावलो ना त्या ठिकाणी म्हणजे मी आता परत आलो ना तिकडं, आणि सगळे लई असं म्हाताऱ्यातले म्हातारे किंवा आजी आजोबा सगळे सगळे ज्या हालतमध्ये आहेत, हातात जे वजन आहे ते सगळं घेऊन पळायला लागलेत. हे बघितल्यावर म्हणजे की लय भारी वाटायला. काही आजी बघा, पळा आजी पळा, बघितलं का? सगळे सगळे या धाववरनं पळायला लागलेत. आणि मी या धाव म्हणजे की या धावच्या स्टोरीवर एक व्हिडिओ बनवणार आहे. जर तुम्ही इंस्टाग्रामवर फॉलो केला नसेल तर जावा इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि बघा ते पण व्हिडिओ. आणि मी जाऊन शूट करतो पहिला ते व्हिडिओ. रामकृष्ण हरी.
फक्त 120 रुपये. प्रत्येक वारकरी भाविकाच्या
लागले भूक, नाश्ता केलो नाही, काय केलं नाही, म्हणून थोडं बदाम शेक पिऊन घ्यावं म्हणलं. आणि अजून एक 5-6 किलोमीटर का चालत जायचं आपल्याला,
फक्त 120 रुपये. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस रत्नागिरी.
है ना. पण सोलापूरातलं हे लापशी आहे, हे दूध आहे. आणि आता गोड आपल्याला एवढं म्हणजे गोड एवढं मी खात नाही, पण आता भूक लागलंय. खाण्याच्या समोर काय नसतं, म्हणजे की एकदा भूक लागली ना एवढं बघायचं नाही की काय आहे काय नाही, आपण खातो नाही खात, काय टेन्शन नाही आपल्याला. फक्त मग कसं गोड मी जास्त खात नाही. आई लहान असतानापासून तिखट खायची सवय लागले म्हणजे पाडले, पण आता खावं लागणारच आहे आपल्याला, भूक लागले. रामकृष्ण हरी. मी खाऊन घेतो, तुम्ही पुढच्या जर्नीला जॉईन करा. माऊली रिंगण झालं कधी?
हा, झालंय ना माऊली, झालं. आत्ताच झालं, होऊन गेलं.
दादा रिंगण झालं किती उशीर झाले होऊन?
झालं ना. आत्ताच 15 मिनिट झालं.
मामा रिंगण झालं? झालं का आहे तो अजून?
एक तास झाला, एक तास झाला आहे पालखी तिकडे. रिंगण झालं, रिंगण झालं.
रिंगण झालं. बापरे, मी नाही म्हणलं तरी ते 20-25 किलोमीटर लांबनं आलो, थोडं चालत अर्ध्याच्या वर चाललो, अर्धं थोडं लिफ्ट मिळालं, पण तरी माझ्या हे रिंगण पण माझ्या नशिबात नव्हतं. म्हणजे की नशीब असतंय, त्याने सगळं हे केलेलं आहे आपल्याला. हे पण रिंगण नव्हतं आणि जेजुरीला पण आपल्याला ते भेटलं नाही, म्हणजे की बघायला भेटलं नाही. हे रिंगण पण बघायला भेटलं नाही. त्याच्या अगोदरच्या रिंगणाला तर मी आजारीच होतो, पण ठीक आहे, अजून 2 रिंगण आहेत, त्याला आपण म्हणजे की ते जायचा आपण प्रयत्न करू. तरी आता आल्यासारखं माऊलीचे दर्शन करून येऊ. आणि आरती त्यांनी पण मागं आहेत, त्यांना बी कॉन्टॅक्ट करतो. बघूत हे रिंगण नाका नशिना, आपले अजून 2 रिंगण आहेत, ते रिंगण बघूयात नाही. आणि सगळ्यात लास्ट वाखरीला मोठं रिंगण आहे. मला कसं हे वजा वगैरे घेऊन फास्ट फास्ट चालता येईना किंवा फास्ट हे कव्हर करता येईना, बघू अजून. बापरे दादा रिंगण झालं, बघू मी अजून ट्राय करतो, माऊलीचे दर्शन करतो आणि म्हणजे की आता उद्याच्या रिंगणला लवकर जातो. रामकृष्ण हरी.
हे कसं याला हे 5-6 किलो आहे, मागचं एक आहे.
कशा शूटिंग करतो रे?
मी युट्यूब चॅनलवर टाकतो, Passion for travelling.
कुठलं चॅनल आहे? Passion for travelling.
हा
किती व्ह्युअर्स आहेत?
हा, आता 3000 साडे पालखी आली, पालखी आली, निघा लागलाय की बघा.
किती व्ह्युअर्स आहेत तुझे?
बोला काय तुम्ही पालखी सोबत आहे का?
व्ह्युअर्स किती आहेत?
नाही, 3000 सबस्क्रायबर आता हळूहळू चाललाय आता गाडी. हा तेच म्हणून वारीच्या ह्याच्यात आलो, वारीचे व्हिडिओ करत.
मी सोलापूर.
राहण्याचं कसं करतो?
राहण्याचं टेंट आहे की माझं.
टेंट आहे म्हणजे कुठेही.
हा, ते काय आता
आणि जेवणाचं?
जेवणाचं आपले वारकरी आहेत की सहकार.
हा, मग कुठल्याही दिंडीत जेवायचं.
हा, कुठल्याही दिंडीत जायचं. आता कसं 4 दिवस 2 दिवस आजारी होतो ना, म्हणून आमच्या दिंडीकडे गेलो. तिकडनं आता 20 किलोमीटर मागं आलो रिंगण बघण्यासाठी. ते मला यायला उशीर झाला थोडं.
पाहिलं का रिंगण?
नाही,
कालचं रिंगण का नाही बघितलं मग? काल यायचं ना.
काल मी आजारी होतो ना, ते कॅनल मध्ये पोहलो, कपडे वगैरे धुलो.
हा, गाव कुठलं?
मी सोलापूरचा आहे, प्रॉपर सोलापूर.
सोलापूर प्रॉपर.
आपलं ह्याच्याकडं मित्रनगर शेळगी यार्ड,
म्हणजे त्या याच्या रोडला, अक्कलकोटला जात.
हैदराबाद रोड, हैदराबाद. हा हा, ते आमच्या इकडनं जरा लांब आहे, पण समजा तिथे समजा की काय का.
चांगलंय.
आता ते धाव आहे ना आपलं तिकडं, तिथला व्हिडिओ घेणं.
हा हा, धावा वेळेला
हा, धावा. धाव्याचा अर्थ काय आहे मला सांगताल का तुम्ही?
काय असतं माहिती का? तुकाराम महाराजांना तिथनं वेळापूर मधनं हे दिसत होतं.
काय?
इकडनं यांची दिंडी हा जरा हे करतोय म्हणून मी करतोय त्याला जरा.
हा,
तू तुकाराम महाराजांना हे दिसलं होतं, काय म्हणतात त्याला, तिथनं चोर नाही,
चोर. मग पण हा.
पांडुरंगाचं मंदिर दिसलं होतं. म्हणून ते म्हणले होते त्यांचे ते अपंग आहेत की ते धावा घ्या म्हणून. मग तिथनं तेवढं एक 5 मिनिटं पाहतात, जास्त नाही.
नाही, मी ती त्याच्या पण 5-6 किलोमीटर लांब आलो. म्हणजे तिकडे धावा वगैरे पडलेले वगैरे व्हिडिओ फोटो काढलो आणि तिकडनं पुढं आलो.
ओके,
ते बघू, भेटू आपण नंतर. मी काय आता थोडं हा इथनं पुढे जातो, ते धाव्याकडे जाऊन थांबतो का.
भेटू की.
असं झालं तर कसं मला हे वजं घेऊन जात आहे, म्हणजे तेवढं चालणं होणार नाही.
एवढं नाही पळत पण.
नाही नाही नाही, मला ऍडव्हान्स.
यांचं शूटिंग काढ, हे आमचे सगळ्यात महत्वाचे आहेत.
हा.
काय
माऊलीची सेवा आहे आपली पाहिजे काय आहे?
<laughs> आणि मगाशी म्हणले आमचे पण व्हिडिओ काढा, आणि आता व्हिडिओ काढताना लाजालेत मामा.
यांचा काढायला युट्यूबला दिसले पाहिजे. पोंदे मामा पण दिसले पाहिजे बरं का.
हा? दिसणार मामा. तुमचं नाव काय?
पोंदे मामा, हे पोंदे मामा.
तुमचं नाव काय मामा?
माझं ज्ञानेश्वर पोंदे.
हा, आणि तुमचं नाव मामा?
दिलीप जाधव.
किती वर्ष झालं तुम्ही माऊलीच्या सेवेमध्ये आहे?
28 वर्ष.
28 वर्ष झालं. आणि माऊलीच्या सोबतच चालता का?
हो हो, बैलाची सेवा,
काय माऊली मागच आहे. हा,
बैलांची सेवा.
बैलांच्या सेवेचा एक मी व्हिडिओ काढलो होतो, जवळजवळ 7 ते 7 लाख जण बघितले आणि त्याच्यामुळे मला इन्स्टावर चांगला सपोर्ट मिळाला. खूप खूप. तुम्ही पण बैलांसोबत असता का? पण मी ते डॉक्टर आहेत बघा, डॉक्टर आणि अजून एक ते त्यांच्यासोबत व्हिडिओ काढलो होतो मी आता.
ते वयस्कर होते ते का?
हा हा हा, तुम्ही पण असता का सेवेला? अरे माझं नशीबच आहे की सगळे मला सेवेकरीच भेटायला लागलेत. लास्ट टाइम मी त्यांनीच भेटले, आता पण तुम्हीच. मी कसं त्यांनी म्हणलं होते मला एकटा असल्यावर ये, मी आलो पण होतो तिथं. मी आता एकटाच चाललो ना, भाऊ होता, भाऊ गेला. त्यांनी म्हणले दादा खूप जण वाढलेत, तुझी सोय होणार नाही. आणि मला पण कसं होतं की मला समोरच्यांवर अवलंबून, म्हणजे की असं मला घ्या असं करायचं नव्हतं. मी आलो, बैलांचे एक दोन फोटो काढलो आणि तिकडनं पुढे गेलो. माझं माझं चालूच आहे. हा,
काय
व्हिडिओ चालू आहे मामा. हा, आणि दिसायला तुम्ही पण. हा
कुठे मला दिसत नाही, मला दिसत नाही. हा आता दिसतो,
हा, तसं नाही, तिकडे पुढे जाऊन बघा मी दिसतो का? हा, दिसायलो का मी?
हा दिसतो दिसतो.
दिसतो ना? असं तुम्ही पण दिसायला लागला माझ्यासोबत. चालतंय, माझा हात दुखा लागलाय, मी नंतर काढतो व्हिडिओ. माऊलीच्या म्हणजे माऊलीच्या समोर जे पोलीस किंवा हे आहेत ना सेवेकरी, ते जरा ओळखीचे झालेत आणि मला एक रील सुचलाय, ते रील करण्यासाठी मी लगे लकी कपडे बदलून घेतलो आणि आता चाललो तिकडं. काढतो जसं असेल तसं व्हिडिओ किंवा जसं जमेल तसं जमेल. जर भेटलं ठीक, नाही भेटलं तरी पण ठीक. चला जाऊ आपण माऊलीसोबतच जाऊ, थोडा व्हिडिओ काढतो आणि पुढं धाव म्हणजे की धावाचा व्हिडिओ करण्यासाठी मी पुढे जातो. तर रामकृष्ण हरी. माऊली मला हा रथ पुढं कसं जायचं?
नाही ऐकलंच पाहिजे, नाहीतर मग रथ पुढे कसं जायचा?
तुम्हाला सेवा नाही केला तर काय आमचं हे?
हा,
हा
एकामेकाच्या सहयोगानं पालखी नेली पाहिजे पंढरपुरात.
हा जाईल जाईल. किती झाले? 4 दिवस राहिले.
हो.
या 4 दिवसामध्ये आपली पालखी इथनं उतार आहे. मला खूप फास्ट जावं लागेल म्हणून मी पुढे जातो, कारण की मला धाव धाव घेताना व्हिडिओ काढायचा आहे. मग मी पुढे जातो. आता तरी त्या व्हिडिओ वगैरे काढून घेतलो, आता जातो मी पुढं. धाव घेतलेलं म्हणजे की ते धाव घेताना जे व्हिडिओ काढायचा आहे मला. रामकृष्ण हरी. दम आला एवढं हे उचलून हे उचलून थोडं रथ ओढून खालीच म्हणजे साईडला थुकलो, असं रोडावर थुकलो नाही. अजून बी मी थोडं आजारी आहेच, म्हणजे आजारी म्हणजे एवढा आजारी नाही, पण कसं थोडं हे जास्त चालल्यामुळं विकनेस असं वाटायलंय आणि सामान बी लई आहे. दिदी त्यांनी आले नाहीत, दम यायला लागलाय. तर मी जातो पुढं किंवा कुठल्या तर गाडीला बघून जातो. रामकृष्ण हरी. एकटे जा का बर?
असंच
हा, घरचे सोडले
घरचे सोडले.
त्याच्या पुढं दिंडी वगैरे मागं पुढं नाही खायचं वगैरे,
नाही, मिळेल तिथं खायचं.
म्हणजे माझ्यासारखाच म्हणा की मी बी असंच केलो. नाही म्हणलं तर एका दिंडीमध्ये 3 दिवस थांबलो, एकीकडे 1 दिवस थांबलो, कुठं जेवण केलं तर कुठे नाश्ता केलो.
हा तसंच
आणि आपले सहकार्य करते ना, फक्त जाऊन आपण बोलायला पाहिजे, हे पहिलं गोष्ट आहे. जर नाही बोललं तर काहीच भेटत नाही. हा, उपाशी बसावं लागतंय. हा, तुम्ही कुठला?
कराड.
कराड.
एज्युकेशन वगैरे काय चाललंय?
ग्रॅज्युएशन झालंय.
झालं? मी आता BA ला घेतलो बघा ऍडमिशन. हा, कसं वाटतं तुम्हाला या सोहळ्यामध्ये आणि कितवं वर्ष आहे?
फर्स्ट इयर. पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे. अरे बापरे, सगळं सेम सेम आहे, फक्त माझ्या हातात कॅमेरा आणि दादाच्या हातात भक्त, म्हणजे की दादाकडे भक्ती चालू आहे आणि माझे थोडा कॅमेरा आणि हे चालू आहे. म्हणजे की आता लोक तसं म्हणतील ना, हा मला हे म्हणायचं होतं की तुम्ही कॉमेंटमध्ये म्हणसाल ह्यांचं बी पहिलं वर्ष आहे, माझंही पहिलं वर्ष आहे, मी पण एकटा आहे, ह्यांनी पण एकटे आहेत, आणि असं म्हणसाल की यांच्या हातात कॅमेरा नाही आहे आणि माझ्या हातात कॅमेरा आहे. पण ही माझी आवड आहे, ही माझा कला आहे किंवा ह्यामध्ये पण मला फ्युचर करायचं आहे आणि तुम्हाला पण दाखवायचं आहे आणि मला पण बघायचं आहे आणि तुमच्या हिशोबाने म्हणजे की मला पण दाखवण्याच्या ह्याच्यामध्ये किंवा मला एक्सप्लोअर करायला मिळेल किंवा तुम्ही जेवढा मला सपोर्ट करचाल तेवढा मी अजून पुढे जाईन. हेट तर असतेच, हेट कमेंट असते किंवा पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळ्याच बाजू असत आहे. असं नाही की बाबा एकच पॉझिटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह आणि एकच निगेटिव्ह म्हणजे निगेटिव्ह नसतं आहे. दोन्ही साईड आपल्याला घेऊन चालावं लागतील. पण टॉपिक माझं झालं होतं वेगळीकडे चालू आणि मी संपवायला वेगळीकडे. रामकृष्ण हरी. म्हणजे जवळ आहे म्हणून काय केलं, लगेच गेलो, कपडे बिपडे बदललो.
तू किती वेळा झाला बघ ना.
अहो नक्की किती आपल्याला वेळ लागत नाही. धोतर घातलो लगे वर. नाही, मी सोलापूरचा आहे. तुम्ही एक व्हिडिओ वगैरे बघितला असाल किंवा पुण्याला होतो मी, एक थोडा दिवस होतो.
वाटतोय माझ्या.
तुमचं का? आपण कधी नाही का मागच्या जन्मी काय तर असेल. हा
युट्यूबला येते.
आणि टाकायचं काय तुम्ही?
हा
आपला व्हिडिओ येण्यासाठी टाकायचं काय?
Passion For Traveling. मी आता का बरं आलो माहित आहे का? तुम्ही मगाशी तुमच्यासोबत व्हिडिओ काढ म्हणलं होतं आणि आता कपड्यांवर जे टाकतो किंवा त्या कपड्यांवर जे टाकतो मला आयडिया नाही, मग तरी तुमच्यासाठी मी परत तुमच्यासोबत व्हिडिओ काढण्यासाठी आलो. असं आहे. चला, यांना माझं चॅनल देण्यासाठी आलो किंवा म्हणजे की चॅनल सोबत म्हणजे व्हिडिओ काढण्यासाठी आलो. त्यांनी पण सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
अवघड आहे.
मला
गाडी लावू दे.
मामा
अरे कसं काय, बरं आहे काय?
माऊली बरं आहे ना?
बरोबर आहे, मी काय याच्यासोबतच आहे. हा, कसं चालली आहे तुमची सेवा?
अरे काय काल, अरे काल मला कळलं, म्हणलं ती घटना झाली का?
एकदम व्यवस्थित.
अरे म्हणलं आपलं वाज काय नाही म्हणले, आपलं बरं नव्हतं म्हणले, दुसरं होते म्हणले, व्हिडिओ काढले असं ना.
हा हा, नाही मी येऊन गेलो की ते घटना त्याचा काय मी नव्हतो, मी कसं हा ऐकलो ऐकलो.
नाही पण तू ऐकलं असेल ना. हा, आणि नशिबाचं नशीब आहे त्यावेळी.
नाही तसं व्हायला नाही पाहिजे होतं थोडं.
अरे हो दे, देवाचं जाय मरण येणं सोपं आहे का?
नाही पण त्याची फॅमिलीला किती होत.
हा, आता
हा कसं मी आहे ना कधी ऐकलो माहिती का, आता सकाळी ऐकलो बघितलो ते.
आम्ही काल ऐकलं मला परवा ना.
नाही व्हायला नाही पाहिजे होतं तसं.
हा ना, त्यावेळी पहिले चालले.
ठीक आहे, ज्याचं त्याचं नशीब आहे, त्याचा उद्धार झाला म्हणजे माऊलीच्या गोळ्याच्या हातून त्याचा उद्धार झाला म्हणायचं.
हा, हे मला माहिती, बाकी नाही.
पण कसं आहे, माऊली आपण म्हणतो आजोबा तसं आपण म्हणतो, पण त्यांच्या घरच्यांची किंवा त्यांचे फॅमिली वगैरे असतील त्यांना किती वाईट वाटलं असेल ना.
नाही आता अहो, ते सगळं वर बघणार असतो, परमेश्वर आहे, परमेश्वर नाही आहे, माणसा माणसात आहे, कळलं पाहिजे याबद्दल.
बरोबर आहे, बरोबर आहे. काय म्हणायचं मग मामा, कसं चाललंय तुमचं?
अगदी व्यवस्थित चाललंय.
त्या दिवशी तुम्हाला भेटायला आलतो मी, तुम्ही नव्हता, मामा इथे आतमध्ये होता, तुम्ही आलतो रात्री येऊन गेलो मी.
कधी रे?
रात्री येऊन गेलतोय.
हा कसं झालं, मी म्हणजे की रात्री आलतो व्हिडिओ काढण्यासाठी, पण कसं ते दादा काय म्हणला, म्हणलं नवीन माणूस बघून बैल उठताय म्हणला, मग ते नाही उठल्यावर मग तुम्हाला त्रास होत आहे ना,
हो.
हा, नाही करत नाही.
हो, त्रास बैलांना पण त्रास होतो.
बैलांचा पण त्रास आहे, उगी तुम्हाला बी त्रास. एक 5 मिनिटं वगैरे बसलो, तुम्ही काय आलाव नाही.
वा वा,
मग काय झालं, मला तर तंबू लावायची व्यवस्था बघावं लागते, म्हणून पुढे जाऊन तंबू वगैरे लावलो.
असं ना.
तुम्ही आता किती कधी निघणार?
अजून रात्री आता चालाय.
वेळ होईल जरा, जेवण बिवण करून निघणार.
वेळ होईल का? मग मी काय करतो, पुढे जातो, पुढे भेटले तर ठीक, नाहीतर रामकृष्ण हरी.
हा.
हाय आता घे गाठ भेट होते आपली, काय टेन्शन नाही. हा भूक लागली होती आणि नाही तुम्हाला असं, मला तर ते स्क्रिप्टेड वाटेल तुम्हाला, जसं जसं खायला भेटेल, जशी जेव्हा इच्छा होईल ना लगे भेटून जात आहे. मला एवढंच सांगायचं आहे, तुम्हाला स्क्रिप्टेड वाटे ना किंवा काय वाटे ना, मला भूक लागली होती तिथे भात आमटी वाटत होते, सकाळी भूक म्हणजे की भूक लागली होती तिथे खीर वाटत होते, आणि आता संध्याकाळी पण भूक लागली तर कुठं तर काय तर काय माऊली सोय करेलच, मी खाऊन घेतो, तुम्ही तो पण रामकृष्ण. याच ठिकाणाहून संत तुकाराम महाराजांना विठ्ठल मंदिरचं शिखर दिसलं होतं किंवा स्वतः विठ्ठल दिसले होते असं त्या एका आजोबांनी सांगितलं होतं. आणि तीच परंपरा तेव्हापासून ही चालत आलेली असते, याला धाव म्हणतात. आणि तिकडनं म्हणजे या स्पॉटपासून इथे एक 50 मीटर किंवा एक 100 मीटर सगळे वारकरी आपले धावतायत. आणि चला आपण बघू त्यांचे रिॲक्शन, त्यांचे हे. आणि मला उभं व्हिडिओ पण काढायचं माऊली येईपर्यंत, आणि माऊलीची पालखी पण धावते म्हण. आणि माझं पण फर्स्ट टाइम आहे आणि तुमचं पण माझ्या व्हिडिओचं फर्स्ट टाइम असेल. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
या आजी आजोबा किंवा यांच्यामध्ये एवढं हे एनर्जी येते कुठून मला हेच कळत नाही. नाही नाही म्हणलं तर आता ठेसाळले पडले तरी परत उठून धावायला सुरुवात केली. आणि या आपल्या कल्चर किंवा आपल्या संस्कृतीचं हेच आहे की घडी घडी म्हणजे की पडलं तरी पण उठून पुन्हा म्हणजे की पुन्हा आपल्या ह्याला लागायचं, म्हणजे की हरलं तरी पण उठायचं, प्रयत्न करायचा आणि जिंकल्याशिवाय वाट सोडायचं नाही. हे आपल्या संस्कृतीचं हे आहे. आणि हे इथं दिसतंय आपल्याला की म्हणजे दिसतंय मला, आता मला दिसलं की आता बाबा ते आजोबा बघा बाबा हातात वीणा आहे, आपण काय करतोय काय नाही काहीच ते भान नाही आहे. आपल्याला धावायचं आहे म्हणजे धावायचं, आपल्याला ते टार्गेट हे करायचं आहे म्हणजे करायचं आहे. हे असं त्यांना बघून मला पण धावायची इच्छा व्हायला लागली. तर चला त्यांच्यामध्ये जाऊन पळू पण आपण. बघू यायला लागले, यायला लागले, आले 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 आले. माऊली धोतर धोतर माऊली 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 माऊली. अरे धोतर.